डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
गौतम बुद्ध यांच्या विहाराचा जो प्रश्न आहे, जो बिहारमध्ये चाललेला आहे, त्या आंदोलनाला आज तुळजापूर तालुक्याच्या वतीनं जे तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे की ज्यांनी संजय नाना शितोळे यांनी याचं संपूर्ण आयोजन या तुळजापूर या ठिकाणी केलेलं आहे आणि या आंदोलनाला संपूर्ण वाढता पाठिंबा मिळालेला आहे. आणि ज्यांनी देशाला शांततेचा नारा दिला ते गौतम बुद्ध तथाकथित यांच्या विहारासाठी हे जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनामध्ये तिथली जी समिती आहे की त्या समितीमध्ये इतर लोक घेतलेले आहेत आणि त्या समितीमध्ये की गौतम बुद्धांना जे लोक मानतात व या देशाचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, त्यांच्या विचाराचे त्यांचे काही अनुयायी असतील, या ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवण दिली आणि ते एवढी शिकवण देऊन सुद्धा त्या ठिकाणी या बिहारच्या कमिटीमध्ये जी कमिटी झालेली आहे त्या कमिटीमध्ये आपल्या समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी समितीमध्ये आपला एक प्रतिनिधी घेतला पाहिजे आणि त्या प्रतिनिधीच्या मार्फत इतर लोक ठेवा, आमचं काय म्हणणं नाही, पण आपल्या समितीमध्ये ह्या आपला सर्वांच्या वतीनं या देशाच्या वतीनं त्या ठिकाणी कामकाज पाहण्यासाठी त्या समितीत काही आपले लोक घेतले पाहिजेत की जेणेकरून तिथं व्यवस्था त्याची संपूर्ण देखभाल दुरुस्ती असेल, संपूर्ण तिथला कारभार असेल, तो कारभार व्यवस्थित चालला पाहिजे आणि त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे. आणि हे कार्य हे असं महान कार्य या देशात चाललेलं आहे, त्या कार्याला कुठंतरी तडा जाता कामा नये. म्हणून तिथं संपूर्ण या समाजाला विश्वासात घेतलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रातून या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीनं मी या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा देत आहे आणि अशी राज्यपाल महामहिम या देशाचे त्यांना विनंती करत आहे किंवा या मागणीचा निश्चितपणे विचार व्हावा.
महाबोधी महाविहार या आंदोलन बिहारमध्ये जे बिहार राज्यामध्ये जे आंदोलन चालू आहे या आंदोलनाच्या समर्थनात तुळजापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण व आंदोलन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला तुळजापूर तालुक्यातून व शहरातून परिसरातून विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रतिष्ठित व्यक्ती असतील, या सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा दिलेला आहे. आमचं सर्वांचं या ठिकाणी एकच म्हणणं आहे की आज बौद्ध धर्माची जी एक अस्मिता आहे, त्यांचे एक श्रद्धास्थान आहे, या बौद्ध धर्माच्या अस्मितेचं किंवा श्रद्धास्थानचं तिथं विटंबन होत आहे. ज्या धर्माचं किंवा ज्या धर्माचं जे दैवत आहे किंवा आपण जे मानतो त्यांना की महात्मे आहे, ते महात्मे असतील, महात्मा गौतम बुद्धाचे जे अनुयायी आहेत किंवा ते भिक्षुक आहेत त्यांच्या हवाले तिथलं ते महाविहार करण्यात यावं. कारण प्रत्येक जाती धर्माचं किंवा प्रत्येक धर्माचं जे काही प्रार्थना स्थळ असतील किंवा त्यांची श्रद्धास्थानं असतील ती त्यांच्या त्यांच्या धर्माच्या ताब्यात आहेत. तिथला जी व्यवस्थापन समिती असेल, आज हिंदूच्या किंवा राम मंदिर असेल तर राम मंदिराची व्यवस्थापन समिती तिथल्या हिंदूकडे आहे. ख्रिश्चनाचं ख्रिश्चन असेल तर एखादं चर्च असेल तर तिथलं जे व्यवस्थापन समिती आहे किंवा तिथले पूजापाठ आहे ते त्यांच्या ख्रिश्चन लोकांकडे आहे. मुस्लिमाचं पण तेच आहे. मग प्रत्येक ठिकाणी जर त्या प्रत्येकाचं धर्माचं कार्य आहे किंवा धर्माचं कार्य असेल किंवा ती व्यवस्थापन समिती असेल ती त्यांच्या त्यांच्या धर्माकडे आहे. मग बौद्ध जे महाविहार आहे तिथंच असं का, अशी दुटप्पी भूमिका सरकार घेत आहे. मूळ जे बौद्ध धर्माचं जे अनुयायी आहेत त्यांच्या ताब्यात हे महाविहार देण्यात यावं, यासाठी हे आंदोलन महाराष्ट्रभर, देशभर आणि बुद्धगया बिहार इथे चालू आहे. यासाठी जर लवकरात लवकर तिथल्या बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने निर्णय घ्यावा आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता, हिंसक वळण न लागता या समाजाला न्याय देण्याचं काम, बौद्ध अनुयायांना न्याय देण्याचं काम या पूर्ण भारत देशातल्या प्रधानमंत्री असतील, बिहार राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्यपाल असतील यांनी करावं, एवढंच मी सांगतो. आणि या गोष्टीला जर आपण 22 मेच्या आत, बुद्ध पौर्णिमेच्या आत जर आपण नाही दिलं, त्यांच्या ताब्यात, बौद्ध अनुयायाच्या ताब्यात जर नाही दिलं तर कदाचित या शांततेत चाललेल्या मार्गाला, शांततेत चाललेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत बरेच दिवस झालं, 150 वर्ष झालं बौद्ध अनुयायी यासाठी ओरडत आहेत की बा ताब्यात आमच्या द्या म्हणून, परंतु आजपर्यंत या सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून आमची एकदा विनंती आहे की आपण कसल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊन या बौद्ध अनुयायांच्या ताब्यात हे महाविहार द्यावं ही मी त्या राज्य सरकारला, हरियाणा सरकार आणि भारत सरकारला विनंती करतो. एवढं थांबतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.